टी शर्ट वाले प्लीज शूटिंग वाले परत तुम्हाला मी सांगणार नाही, जे शूटिंग करायचं खाली चिखलात जाऊन करा. तालुका जिल्हा रत्नागिरी बरोबर शंभर जोड्या नोंद झाल्या आहेत. साऊंड वाले कॉर्डलेस चालू करा. तालुका जिल्हा रत्नागिरी. सुंदर आणि बाल्याची जोडी, शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पळते बघा. उजव्या बाजूचा बैल बघा शेपटी वर कडून पळतोय. अतिशय चांगल्या प्रकारे पहिल्या जोडीचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. जोडी पळताना फिरते, बाहेर बाहेर जाते. येऊ दे जोरात. नांगरी पडतोय. उठ उठ उठ. उठला, पडला, पळतोय, परत पळतोय. धाव धाव धाव. अरे जीवाचं नाव शिवा ठेव, चल लवकर. शाबास.
किती मार?
दोन नंबरची जोडी मैदानात येते. बाबा गुरव मार्लेश्वर, लाडके आणि राजा. ज्या जोडीनं गेल्या वर्षीच्या मोसम मध्ये अनेक बक्षीस पहिल्या क्रमांकाची काढली, ती नामांकित जोडी. मला वाटतं या वर्षी जोडीचा नांगरी मात्र बदललाय. सिद्धू गोपाळची आता नामांकित जोडी आहे लाडके आणि राजा. दीपक कुर्ले, तुम्ही लक्ष ठेवा टायमर, आणि तुम्ही तिथे तयारी झाली की सांगा नांगऱ्याला. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ए लाडक्या, बघूया सिद्धू गोपाळ काय का हो जोडी बाग. गैरवर्तन करू नका. सुंदर जोडी पळते बघा. वळके गावातली जोडी आहे, नामांकित जोडी आहे वाघी आणि गुरव. नांगरी सुद्धा कसलेला नांगरी आहे. अतिशय जबरदस्त वेगाचा नांगरी. येऊ दे. शाबास, जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर. वेळ सांगा किती पण केलंय आणि परत छत्र्या उघडताव. कोकणातल्या माणसाला पाऊस कधीपासून गारटवायला लागला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे. बाहेरच्या रॅलिंगला एक बैल लागला तरी चालेल, पण दोन बैल लागले तर जोडी बाद असताना फिरव. अरे येऊ दे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त, सुंदर. काय देखणी जोडी आहे बघा. पाच पिंकी आणि सागरची जोडी. जाऊ दे जोरात. काय झालं, कधी उजवीकडे कधी डावीकडे. नांगरी प्रयत्न करतोय, नांगरी चांगले प्रयत्न करतोय. घे माझ्या बैलाला आत घे, येऊ दे जोरात. शाबास. आला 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 आला, येऊ दे. अतिशय सुंदर.
जोडी या मैदानावर बाळा आणि चंदर एक जबरदस्त अशी नामांकित जोडी आहे संगमेश्वर तालुक्यातली. कुंभारखणीच्या मान्यांची जोडी, ज्या जोडीनं गावठी गटामध्ये बऱ्याच वेळा गुलाल घेतलेला आहे, अशी जबरदस्त वेगाची जोडी आज या बांबरच्या मैदानावर बघूया काय करणार.
बघायला भेटत नाही तर पुढे.
चला वेळ काढू नका. सात आठ नऊ दहा वाले तयार राहायचंय. पुढे वीस नंबर पर्यंत जोड्या झुकून तयार ठेवा. अकरा ते वीस वाले तयार राहायचंय.
नाही नाही तसं बरं ही जागा भेटणार
सुशांत सावंत आपले मित्र स्टेजवर आलेले आहेत, त्यांना जरा भेटायला या. चला गाडी सोडा, कुंभारखणीवाले जोडी सोडा. हो जोडी सोडा पटकन, काय वेळ काढताय, बैल कंटाळतायत, वेळ काढू नका. सुट्टी मेकर बैल गेले गेले सुटला तर तावावर जातो. नांगऱ्यांना पण काय काय लय खोडी असते. जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हरनं गेल्या वर्षी पाच लाखाचं बक्षीस जिंकलं होतं. तोच ड्रायव्हर बघूया काय करतोय. अतिशय जबरदस्त वेग आहे. बघूया किती वेळ घेतलाय. सोळा चोवीस सोळा किती वाजली जोडी सुटली. अतिशय सुंदर जोडी पळते. नागरी परत एकदा दुसरी जोडी पळवते. अतिशय सुंदर चपळ नागरी आहे. शेवटचा झेंडा महत्वाचा आहे.
गेला बाहेर, ते आत होते.
गेला बाहेर गेला का काय? पंच आणि कार्यकर्ते लक्ष ठेवा. दोन्ही बैल रनिंगला लागले तर जोडी बाद होणार. एकच लागला असला तर त्याला चान्स द्या, पण कुणी बाहेर न कुणी बैलांना हात नाही लावायचा. जोडीनं आरत पारतच्या छकड्याच्या मैदानावर नुसता आणि नुसता धुरला उडवला होता. प्रत्येक मैदानावर पहिला नंबरचा गुलाल घेणारी छकड्याच्या मैदानावरची बेताज बादशाह असलेली जोडी आहे. बघूया आता चिखलाला काय करणार. छकड्यामध्ये ही जोडी पळवायचा तेजूदादा पडळकर. आता चिखलाला कोण आहे, राजे आहे का अजून कोण बेड बाजी आहे? इथनं ड्रायव्हर दिसत नाही, सगळ्या छकड्या आडव्या येत आहेत. जोडी तयार होते. निशान आणि पिंट्याची जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. जाऊ दे जोरात. नागरी सुरुवातीला धडपडतोय, अडकवतोय, पण बैल सोडित नाही. चल जोरात. हा खेळ फक्त बैलांचा नाही, हा खेळ नांगऱ्याचा सुद्धा आहे. इथं बैलाबरोबर नांगरी सुद्धा तितकाच दर्जेला असावा लागतो. येऊ दे.
जोरात कडे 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 लोटा घेत घेत येतोय.
काय मोडलं काय?
बराच वेळ गेला.
हा ह्या बंद सुटला असेल.
ईश्वर करण आणि पावर, बघूया पावरची पावर काय. एकापेक्षा एक नामांकित गावठी जोड्या आणि एकापेक्षा एक नामांकित असे ड्रायव्हर आहेत आज या मैदानात. बांबर प्रतिष्ठाननं आयोजित केलेली भव्य दिव्य nangarni spardha दोन हजार चोवीस सालातलं पहिलं मैदान या रत्नागिरी तालुक्यातल्या बांबर गावामध्ये संपन्न होत आहे. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत नुकताच बैलगाड्यांचा थरार संपला कोकणामधला आणि लगेचच या ठिकाणी नांगराचा थरार चालू झाला. अजून काही लोकांनी लावणीला सुरुवात पण केली नाही, तोपर्यंत बांबरगावचे सावंत आणि शिंदे म्हणाले आपण शुभारंभ करूया. या ठिकाणी दहा नंबरची जोडी पळते, शिट्टी वाजली आणि जोडी बाद.
आवर आवर.
वाजली जोडी सुटली. जबरदस्त सोने आणि भारत जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर जोडी बाद.
बाद.
पळणार आहे तो संग्राम आणि त्याच्या जोडीला उजवीकडे आहे राजा. खर तर या संग्रामच्या जोडीला मागील दोन वर्ष बकासूर पळायचा आणि जोडी पळवायचा नामांकित ड्रायव्हर रामू हुंगणे. अतिशय जबरदस्त वेगाचा म्हातारा बघा कसा पळतोय.
शाबाश शाबाश रामो,
म्हाताऱ्या बैलाला
सोडू नको. शाबाश, एक नंबर. शाबाश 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 शाबाश. सोळा
सोळा अठ्ठावन्न.
सोळा चोवीस.
जर नांगरी पडला नसता तर या बैलाकडून तेरा सेकंदाचीच अपेक्षा होती, पण दुर्दैव रामू हुंगणे सारखा नामांकित ड्रायव्हर पडतोय. अमोल गुरव गुलबागवाला एक नामांकित ड्रायव्हर आहे. जर्शा आणि पिंट्याची जोडी, डावीकडे पिंट्या उजवीकडे जर्शा. अमोल गुरव जाताना ठोक्यात गेला, येताना डबल वेगाने यायला पाहिजे. गती वाढव, गती वाढव, अरे घे जर्शाला पुढे. खूपच संत गतीने जोडी पळाली. एका जोडी बरोबर अख्खा वराड येतो बघा. बैल दोन, नांगरी एक. मेहनत करायची आहे त्या तिघांना, पण पाठीराखे मात्र पाच पंचवीसच्या वर असतात. आज खऱ्या अर्थानं मैदानाला मजा आहे, कारण पावसाची गरज असते. पाऊस नाही तर हौस नाही, हौस नाही तर मजा नाही. त्यामुळे पाऊस पण आहे, हौस पण आहे आणि मजा पण आहे. रियान जाधव जबरदस्त वेगाचा सहा संघर्ष तालुक्यातला ड्रायव्हर आहे. सुंदर जोडी पळाले. येऊ दे जोरात. परतानावर वेळ गेला की संपला बाजार. येऊ दे जोरात. आला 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 आला. अतिशय सुंदर. वा, जोडी आहे, देवा गुरव जोडी पळवतोय. अतिशय सुंदर, येऊ दे. अरे वा, आला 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 देवा आला. शिवा आणि सुंदरची जोडी आहे, अतिशय सुंदर. खेकड्याचा तगडा असला तर चला जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते, अतिशय सुंदर जोडी बाद. चला शुभम सुर्वे संगमेश्वर जोडी नंबर सतरा. अशी एक जबरदस्त जोडी संगमेश्वर तालुक्याची आन बान शान असलेली गावठी गटातला राजा आणि सर्जा. पहिलं गावठी असून सुद्धा मेहनत बघा काय. या जोडीचे मालक कायम जोडी बरोबर असतात.
चिकन लागलं
सुर्वे साहेब स्वतः जोडी बरोबर सुट्टी करायला. शुभम सुर्वे संगमेश्वर या नावानं पळणारी जोडी.
त्याला, हात ना लाव जरा राजाला.
चला जोडी तयार, बैल तयार, सुट्टी मेकर तयार, प्रेक्षक तयार.
लाव रे शेवटच्या झेंड्यात एक.
अठरा नंबर सांब धनी घाटीवळे तयार राहायचं आहे.
बसले आता, बसले आता बसले.
सुर्वे वेळ काढू नका.
बैल ऐकत नाही. हा शाबास.
सुट्टीला जर बैलाला वेळ गेला तर बैल कंटाळतात, त्यांचा करड तुटतो, वेळ काढू नका. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ए राजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे.
आवर आवर राजाला आवर.
नांगरी कसलेला दिसतोय पण जोडी
त्या चायला मी बोललो ना तो
जोडी बाद.
चा तर बोललो शेवटच्या झेंड्याला करतो तो.
चला साप घाटीवळे जोडी नंबर अठरा.
सोळा
शेवटचा झेंडा बावा वटवला असतास ना तर नंबर ये बाबिया, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. हा नांगरी मला वाटतं ही तिसरी का चौथी जोडी पळवतोय, काय त्याचा स्टॅमिना आहे बघा. हा चला पुढची जोडी लावून घ्या लगेच पंच, ही जोडी आधी लावून घ्या. आला आला बाबी आला, बाबी आला, जाऊ दे जोरात.
अठरा ब्याऐंशी.
दोस्ती ग्रुप रत्नागिरी वीस नंबरची जोडी घ्या मैदानावर. दोस्ती ग्रुप रत्नागिरी चला मैदानात. गावातली जोडी आदित्य अजित शिंदे यांची जोडी पिंट्या आणि पुण्या. स्वतः अनिल शिंदे पळवतात. पळव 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 पळव. बैलांची शिंग बिंग चांगली रंगवली वाय. येऊ दे जोरात. नांगराचा दरवाजा रंग लावायला हवा होता. शाबास, जाऊ दे जोरात.
गावठी कुठलं ते?
ओ काठीवाले हो बाहेर या. अमोल दादा या बाहेर या.
त्याचं गावठी काय रे?
जोडी आहे, बारगुल्याची जोडी आहे, लागली पडला लगेच आवाज. जोडी सुटली. राजा आणि हुंदीर कसा हुंदीर धावतोय बघा, कावरा बावरा झालाय. जाऊ दे पुढे, फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात,
आली आली.
येऊ दे जोरात. शाबास.
काय बैल चांगला आहे तो.
तेवीस नंबरचा पुढे घे, पुढे घे. फिरव फिरव फिरव. मुन्ना गुरव एक नामांकित ड्रायव्हर आहे, येऊ दे जोरात. आला शंकर, आला शंकर.
काय शंकर?
अतिशय सुंदर.
नाही नाही, बादच आहे.
पाल्याची जोडी सोडा त्यांना. हा सोडा. सावंत आणि शिंदे यांनी अतिशय मेहनतीनं तयार केलेलं हे मैदान आहे. सुंदर नियोजनाची स्पर्धा आहे. लांबून लांबून आलेले प्रेक्षक आहेत. तब्बल शंभर जोड्या या मैदानावर दाखल झालेल्या आहेत. एकसष्ट गावठी आणि एकोणचाळीस घाटी. चला सोडा कुर्ले, जोडी सोडा. काय झालं, जोडी जागेवर बांध.
कसा क्रॉस ठेवला ना त्यांना. शाबास शाबास शाबास.
जोडी सुटली. परत एकदा मुन्ना गुरव.
आतला बैल हुशार आहे,
या ठिकाणी पियुष घाणेकर सावर्डे. सुंदर जोडी पळते, येऊ दे जोरात. आरा रा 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 रा, आपला बैल बघ कसा पट्टा लावून
हुशार आहे, हुशार आहे आतला बैल. शंभर बरोबर, जबरदस्त बैल आहे तो.
अतिशय सुंदर.
अगदी त्याची मान अगदी झेंड्याकडे होती, तरी पण त्याची नजर समोर होती.
एकोणीस सेकंद बारा पॉईंट.
बैल हुशार आहे.
सोडा जोडी सोडा. एके वाटी जोडी सुटली. शुभम शिवगण हाती संगमेश्वर. ड्रायव्हरला हाका मारून मारून दमला, शेवटी स्वतः जोडी पळवावी लागते. कारण कोण कुठला ड्रायव्हर कधी फसवील काय सांगता येत नाही. ज्याची बैल आहेत त्या मालकाच्या पायांमध्ये धमक असायला लागते. ड्रायव्हर नाही म्हटला की आपण स्वतः पळणार. हा बघा, हा मालक आता नाही इलाज असतो, स्वतःच पळतोय आणि स्वतः पडतोय पण. भाऊ उठ, भाऊ उठ, बैल चांगले पळतात, तू उठ. सगळ्यात लांबून आलेली जोडी आहे, गोलू आणि कवऱ्याची जोडी आहे.
गोलू आणि गौऱ्या जोडी मैदानात उभी होती.
जरा बाहेर ना लावायचा ना बैल, किती आत लावला नाही बघ.
गुहागर तालुक्यात आलेली जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे तो सुजित वेल्हे. यंदाच्या वर्षातलं पहिलं मैदान आहे. बैल बघा कशी बैठी आहेत, नाजूक साजूक गावठी गटातली बैल काय करतात आज बघूया. रत्नागिरी तालुक्यात गुहागरमधून आलेली जोडी आहे. जो अठरा सेकंदाच्या आत येणार तोच गुलालाचा मानकरी होणार असा आतापर्यंतचा स्कोरबोर्ड सांगतोय.
आवाज आवाज आवर आहे जोडी.
नाही ती पण एवढी आहे की
हा
बाबा पांढरा इसनीला आणि मूर्तीला आहे.
चिट्टी वारली जोडी सुटली. एक गौऱ्या चावले पुढे, चावले पुढे. नांगरी फक्त टिकायला हवा. नांगरी टिकला तर जोडी येताना जोरात येणार. अतिशय सुंदर, एवढं जोरात.
सतरा अडुसष्ट.
चला वेळ काढू नका पंच, जोड्या सोडा पटापट. चिट्टी वारली जोडी सुटली. देवा देवा रे देवा देवा, हे बाहेर घे आता जोडी बाहेर. जबरदस्त जोडी पळवतोय. संगमेश्वर तालुक्यातल्या आंबव पोंक्षे गावात आलेली जोडी आहे. पहिलं बघा गावठी गटातले पहिलं तयारी बघा काय आहे. त्यांना इकडे बोलवा, त्यांचा सत्कार करूया आपण. भरतराव शिंदे घाई करा, नाही तर मैदानात ऑलरेडी होणार नाही. जोडी सुटली. चंदार आणि मुरलीची जोडी. हा ड्रायव्हर बघा काय स्टॅमिना आहे, पाचवी जोडी पळवतोय आणि ही पण जोडी बाद.
मुरली मुरली
चला सोडा, वेळ काढू नका, वेळ काढू नका. जोडी सुटली. मुन्ना गुरव बघा कशा बेडकासारख्या उड्या मारतोय. जाऊ दे जोरात. गेल्या वर्षीचा मुन्ना अजून बघायला मिळत नाही. हे बैलाला आत घे. दुर्दैव जोडी बाद. बैल वेगाची होती पण ज्या दिशेने गेली त्या दिशेने परत आली. ही जोडी बघा सुंदर जोडी पळते. जय हनुमान चोरवणे, अतिशय सुंदर.
आली आली आली.
जोरात येऊ दे. दादा बघा कसा पळतोय.
तेरा चौदा
शाबास.
सतरा सतरा एकोणनव्वद.
करायला मलाच कळत नाही. चला अण्णा बेर्डे, वेळ काढू नका, सोडा पटापट जोड्या. सुंदर असं डिजिटल क्लॉकचं काम करतात अण्णा बेर्डे देवरुखवाले. बऱ्याच मैदानावर आता इथून पुढे हा डिजिटल घड्याळ आपल्याला बघायला मिळणार आहे. परत एकदा देवा देवा काय करतोय, डावीकडे उजवीकडे उजवीकडे डावीकडे जोडी बा
सावका सावका सावका, पाय सांभाळ पाय सांभाळ.
गोळवली जोडी तयार ठेवा, घ्या पुढे घ्या. नांगऱ्यांची जोडी सुटली, अतिशय सुंदर वेगाची जोडी आहे. बघा कशी जाते. या नांगऱ्याचं कौतुक आहे. नांगरी बघा लांब टांग्या, अतिशय सुंदर पळतोय. येऊ दे जोरात, बांधान बांधान येतोय, पण जबरदस्त बाला बैल नाद खुळा पळतोय, अतिशय सुंदर. सूर्यादादा भोर ही जोडी पळवतोय, जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आणि जोडी बाद.
चांगल्या चांगल्या जोड्या बाद होत्या.
झेंडा चुकवायचा खरा कसब आहे तो नांगऱ्याचा, तो ज्याला जमला तो गुलालाचा मानकरी होणार. वाटी जोडी सुटली, जबरदस्त जोडी, सुरुवातीला झटकदार. नांगरी कसबी आहे, नांगरी कसबी आहे, त्याला माहित आहे या बैलाला थांबवायचा आहे. तांबडा बैल बघा खाली मुंडी पाताल धुंडी कुठे जातोय. अरे फिरव याला कोपऱ्यात आला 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 आला, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. या नांगऱ्याचं कौतुक आहे, अतिशय सुंदर. जबरदस्त वेग आहे. सुजित वेळणे नामांकित ड्रायव्हर आहे. हे बैलाला आत घे, आत घे, आत घे. फिरव फिरव फिरव. अरे आला, जबरदस्त. येऊ दे जोरात, अरे येऊ दे येऊ दे येऊ दे. अतिशय सुंदर. आठ जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. आदत वासर झेंड्या दबदबा ठेवलाय तो संगमेश्वर पाडगावचा जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर बाबूदादा गोपाळचा घरचा साज पळायला येणार आहे. मोरया ग्रुप पन्नास नंबर पर्यंत जोड्या तयार ठेवा, पन्नास नंबर.
हा राहिलाय राहिलाय.
हे कोण चिठ्ठी मारतोय बाहेरनं? अतिशय सुंदर. बघूया पहिलं मैदान आहे या वर्षातलं बाबूदादाचं घरचा साज आणि जोडी बाय.
आतल्या बैलाचा ताना आतमध्येच लागलाय. दुर्दैवानं एक चांगली जोडी बाद होती. तुमचं रॅलिंग आतमध्ये येते. हे भावानो बापट्यानो, जोडी जाग्यावर नाही. हे बाल्या, अरे सोड बैल, चल वेळ काढू नको. परत एकदा तोच नागरी जोडी बाद. पाठोपाठ जोड्या घेतोय, पाठोपाठ जोड्या बाद करतोय. सुरेश भुवड
चांगली गेली रे, चांगली गेली. नाही अठराच्या वर जाणार. सोळा सतरा अठ्ठेचाळीस.
डावीकडे पळणार आहे पांडू आणि उजवीकडे पळणार आहे चित्र्या. शिटीवाला पंच एकटाच. छोट्या जाधव जोडी पळवते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि येऊ दे चित्र्याला आत घे. अतिशय सुंदर.
सतरा अठ्ठावन्न.
जेवणाची सोय पण नाही केलेली आहे, काय नाही, कारण वेळ अजिबात नाही. चला जोडी सोडा, जोडी सोडा लवकर.
लाव नीट.
काय झालं सिद्धू, काय झालं? जोडी सोड.
कशी ठेवला
झेंडा जातोय, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
आवर आवर आवर.
अतिशय सुंदर जोडी पळते बघा.
शाबास शाबास शाबास.
पन्नास नंबरची जोडी आहे. जय सभा पाडगाव वजीर आणि सोन्याची जोडी आहे. अरे वा,
चल.
सुंदर. जाऊ दे, आजच्यातले भारतीय एक रिचार्ज झालेला बकासूर आहे. बघा कसा झेंडा धरून जातोय जोडी बाय. सुरडे सुधीर शेठ सावर्डेकर यांची एकोणसाठ साठ नंबर. दोन्ही जोड्या पुढे घ्या. एकोणसाठ साठ.
हा सगळं डोक्यात गेलाय चिखल.
सोडा जोडी सोडा.
हिंद केसरी महिपा दादा आला मैदानामध्ये.
पुढे पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जोडी बा. नवनाथ गुरव संगमेश्वर. जोडीला वेग चांगला आहे, पण शेवटच्या गावठी जोड्या झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी सगळे झेंडे मग एका रेषेत लावून या. आता या दोन गावठी आहेत तेवढ्या सुटू द्या आधी.
काय याच्यात वाईट झालं. सोन्या सोन्या सोन्या
संगमेश्वरच्या गुरुवांची जोडी आहे, अतिशय सुंदर जोडी. जाऊ दे, सरळ जाऊ दे. बघूया सोळा सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? प्रयत्न तर केले जात आहे. जोडी आले आले आले, अतिशय जबरदस्त वेग आहे.
छे.
पळणार आहे केळवलीतला हेडमास्तर हरण्या.
हेडमास्तर हरण्या.
परत एकदा हा ड्रायव्हर मला वाटतं सातवी का आठवी जोडी पळवतोय. काय त्याचा स्टॅमिना आहे बघा. बघूया हेडमास्टरला गुलाल लावणार का? येऊ दे जोरात. सतराच्या आतमध्ये आला तर गुलाल आहे. अतिशय सुंदर.